दरम्यान उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी शरद पवार यांच्या भूमिकेचं स्वागत केलंय. न्यायालयाच्या निर्णयाचा सर्वांनी आदर करायला हवा, बंद मागे घेतला असेल तर ही भूमिका योग्य असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
काही पक्षांनी सांगितलं आम्ही महाराष्ट्र बंद करू. माझा त्यांना सवाल आहे, दोन हजार वीस मध्ये नांदेडला बलात्कार झाला, तुम्ही चूप होतात, तुमचं राज्य होतं. एकवीस मध्ये साकी नाक्याला इतकी भयानक घटना घडली, तुम्ही काही बोलला नाहीत. एकवीस मध्ये पुण्यात सामूहिक बलात्कार झाला, तुमच्या तोंडातनं शब्द निघाला नाही. एकवीस मध्ये बीडमध्ये बलात्कार झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. सिंधुदुर्गमध्ये झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. अरे एवढंच काय, कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला, तुमच्या तोंडून काही निघालं नाही. आणि त्या कोविड सेंटरमध्ये दुर्दैवाने आमच्या एका बहिणीच्या गुप्तांगातनं स्वॅब घेण्याचा निंदनीय प्रकार झाला, तुमची तोंड उघडली नाही. त्या ठिकाणी कलकत्त्यामध्ये इतकं भयानक निघृण अशा प्रकारे आमच्या बहिणीवर अत्याचार झाला, तुम्ही तरी देखील ममता दिदीची तारीफ करत राहिलात, तुमच्या तोंडून निघालं नाही. आणि आता मात्र केवळ राजकीय हेतून प्रेरित होऊन या ठिकाणी बंद पुकारताय. यापूर्वी देखील न्यायालयाने अतिशय स्पष्टपणे निर्णय दिला होता की राजकीय पक्षांना अशा प्रकारचा बंद करता येणार नाही. तथापि त्यांनी बंद पुकारला होता. आज न्यायालयाने अतिशय स्पष्ट भूमिका घेतल्यामुळे त्यांनी जर तो बंद परत घेतला असेल तर ही योग्य भूमिका आहे, कारण शेवटी न्यायालयाचा सन्मान हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.